गणपती बाप्पा मोरया. दिवस चौथा. Oh my God, Isha in the house. Korean.
गपरे.
हा.
चांगली.
Oh my God, चांगली आहे ना. चांगली म्हणजे प्रेक्षकांना तू चांगली दिसशील ना. मग
बसा बसा तुम्ही.
आई शपथ, चॉकलेटचा मोदक आवडला का तुला? चॉकलेटचा मोदक नाव तर सांग, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग तुझं.
सांग रे, मामाला नाव सांग, मामाला नाव सांग.
काय काय काय
पूर्ण नाव माहित नाही.
तुला माहित नाही पूर्ण नाव?
ऐ, तुझं नाव काय?
पूर्ण तो बोलतो पूर्ण नाव पूर्ण.
हा, पप्पांचं नाव?
तुषार.
हा, आडनाव काय तुमचं? अरे गद्या गवई.
टाइम लागतो.
चला बाहेर बसूया.
अरे बरोबर, तू लग्न झालं तुझं? तिथे नवऱ्याला विचार. बाप्पा पाया जरा दाखवा.
गेले रे, मला मी बोललेलो रे आधी.
आपल्या वयाची नाही आहे ती, असं वाटतं. ते दोघी दादाच्या मैत्रिणी आहेत.
दादाचं पण लावलं पाहिजे.
कशाला काय घाई नाही आम्हाला.
दादा येऊ का बोलतो?
माझ्या हातात
कोण विचारेल मला जरा भीती वाटते.
आणि त्याला व्हिडिओ मध्ये
ए वेडी आहेस का तू?
उभा काढणार.
तुला माहिती खाली वाढलं शपथ. थोड्या दिवसांना तुझं मॉम भेटलं. सांगतो मी बोललो, तुम्ही असं मेन्शन केलं की थोड्या दिवसांनी वर्षांनी, अजून तुला किती वर्ष घेतली?
ती जुई जुई मैत्रीण आहे क्लासमध्ये.
दरवर्षीच आहे असं.
आवरेल का आजच्या दिवसात? काय अजून दोन तासाच उभा राहू हा? मग?
बापरे, केस केवढे आहेत. काही सुरू समोर गेला.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याला लाव ना. आज आलेला म्हणून. हा.
थोडं म्हणजे एवढं
आणखी समोर कुठं आहे?
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू करता आणि करविता, तू करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाचित परा गौरी कुमरा, चंदनाची रोटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, गुणगुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना गाये जय जय विघ्नराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन जय देव जय देव. असो सिद्धिदासी संकट को मेरे, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी जग तेरी, दंडन मद मस्तक सूर्य जय जय विघ्नराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन जय देव जय देव. भाव भगत तोई शरणागत आवे, संपट संपट सबई भरपूर पावे.
अरे हरिचंद्रा हरिचंद्रा तारामतीच्या वराने रोहिदास कडेवरी. हरिचंद्रा रामचंद्रा सीतामाईच्या वराने लवकुश खांद्यावरी. रामचंद्रा रामचंद्रा सीतामाईच्या वराने वासुदेवा वासुदेवा देवकीच्या वराने बाळकृष्ण डोईवरी. वासुदेवा वासुदेवा देवकीच्या वराने बाळकृष्ण डोईवरी. शंकरा शंकरा पार्वतीच्या वराने गणपती मांडीवरी. शंकरा शंकरा पार्वतीच्या वराने गणपती मांडीवरी. अरे संत मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
आता कशा प्रयत्नानंतर आता आता जेवायला बसले. हा, एक एकच द्या. ओके, आहे भांडी भांडी सध्या. हा, नीट नीट. Black beauty in the house.
Thank you.
Kalu in the house. Kalu.
खास.
मस्त आहे का म्हणतोय हो?
छान आहे. हो ये ये. मोठा काय काय
तुला नाही घेते.
ते घे.
फुल कम्प्लीट वाटतंय तो.
बघितलं होतं साहिल तू?
काय? हा आधी बऱ्याचदा बघितलंय, आपल्या इथून दिसतंय घरातून. तो डार्क होत चाललाय ना कसला. नाही तुम्ही दिसत नाही प्रेक्षकांना दिसत.
मग माझे फोटो काढायला लागतील हा.
ओ my God. हा काढ काढू काढू.
फोटो काढ माझे मग लगेच.
अईला थांब थांब. पाटील साहेब कुठे? पाटील साहेब.
बोल ना, बोल ना. कट करतो
येस पाटील. ये एक जिंदगी गाणं आठवलं?
कटिंग बिटिंग करून आलाय.
हे ते गाणं आठवलं की नाही? ये एक जिंदगी.
पाय आमच्या घराला लागले, आमचं घर पुण्य झालं.
ओ my God. <laughs> हे डायरेक्ट पाटावर.
तुझ्या घरी नाही ना? नाही गेलो असतो. तुझ्या घरी नाही. माझ्या तुझ्या घरी नाही, रात्री येईल. याची बाई मोठी व्हिडिओ काढ. पवनची आठवण येते का?
पाटील साहेबांच्या घरी आम्ही आलो दर्शन घ्यायला.
त्याला बोललो पवनची आठवण येते का, बोलतो काय माहिती.
दर्शन घ्या, दर्शन घ्या. काढतो गाडी काढतो आता. पाटील साहेबांकडून कुठे जायचं? घरी जाऊया ना आपल्या. आता घरी फोटो काढायचे ना आपल्याला. असा तन्मय मोरेने काढला फोटो तसा.
फोटो काढू नंतर काढू.
काय तोंड लपवलं यार. तुला पुढच्या वर्षी आपण बनवा का? ब्लॉग बघतेस की नाही तू माझे? मूर्ती कशी वाटते?
ती तिकडे मूर्ती छान आहे.
तू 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 बोलणार ते मी कॅप्चर करणार. मूर्ती छान आहे ते मग सगळ्यांना माहित आहे.
हा.
मनमोहक. मग गालाला हात लावायचा आहे का?
असं असं करायचं, असं करायचं.
कसं कसं कसं? दर्शन या माझा मित्र, त्याची ताई बोलत होती की असं वाटतं ना की गालाला हात लावावा. मी बोललो ठीक आहे ते वाय.
अशी अशी मऊ मऊ आहे मूर्ती एकदम.
मऊ मऊ आहे मूर्ती.
हा.
एकदम भारी. कशी आणली कशी वरती एवढी?
आपले होते ना सगळे.
का- काही
स्वस्तिक पण होते ना, स्वस्तिक नाही आला.
ए होता स्वस्तिक.
वर्षानंतर खाली मंडप हा
ए दर्शनाने स्वस्तिक होता.
नाही स्वस्तिक.
व्हिडिओ काहीच कळत नव्हतं, पण आता म्हणजे छान वाटायची, पण बाबा आता तर आणि कलर तर एकदम भारी दिला, एकदम भारी. पितांबर पण छान वाटतंय. ही झाल्यावर त्यांनी ओरिजिनल आहे काय?
हा, ती ओरिजिनल आहे.
हा
अच्छा, भारी वाटत.
त्याला तो स्किन टोन टाईप आहे कलर.
एकदम सॉफ्ट सॉफ्ट. लगातार तिसरं वर्ष असेल मूर्ती बघण्यात, की मन भरत नाही दरवर्षी मूर्ती बघून खरंच.
मागच्या वर्षी मूर्ती भारीच होती.
आता तर मला असं वाटतं मकरपेक्षा गणपतीच्या मूर्तीचा कन्सेप्ट तुम्ही आता काढा हळूहळू, की आम्ही आता हे करू ते करू असे.
तो काल पण बोलला ना नयन, बोलतो
हो.
हम्म.
बोलतो की बोलतो दरवर्षी मी असाच विचार करतो, बोलतो यावर्षी जामसंतकरांचा बाप्पा कसा असेल, बोलतो दरवर्षी काय ना काहीतरी असतंच, बोलतो भारी भारी.
हा, असतं. नाही नाही, सिरियसली खूप भारी.